सांगलीच्या जागेवरून शिवसेना ठाकरे पक्ष आणि काँग्रेसमध्ये चांगलीच जुंपली आहे. तर काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांनी नौटंकी बंद करावी असं विधान संजय राऊतांनी केलं होतं. त्यावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले चांगलेच संतापलेत. राऊतांनीच आपली नौटंकी बंद करावी, त्यांनी छोट्या कार्यकर्त्यांसारखं बोलू नये असा पलटवार पटोलेंनी केलाय. तर सांगलीतूनच मी थेट काँग्रेस हायकमांडशी बोललोय, चंद्रहार पाटीलच मविआचे उमेदवार असतील असं प्रत्युत्तर संजय राऊतांनी दिलंय.
त्याचबरोबर शिवसेनेचे उपनेते आपले स्वागत करतो. आमचे लोकसभेचे अधिकृत उमेदवार सन्माननीय चंद्र.
काँग्रेसच्या नेत्यांना, राष्ट्रवादीच्या नेत्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की तुमची नौटंकी आता बंद करा आणि महाविकास आघाडीच्या या परिवर्तन यात्रेमध्ये सांगलीत सामील व्हा, नाहीतर लोक तुम्हाला सांगलीची माफ करणार नाही.
पहिले संजय राऊतांनी आपल्या नौटंक्या पूर्ण थांबवाव्यात. खरं तर ते एक मोठे नेते आहेत शिवसेनेचे, त्यांनी काय बोलावं त्याच्या एक मर्यादा त्यांनी ठेवाव्यात. आणि मी वारंवार सांगतो की हा सामोपचाराने आम्ही हा प्रश्न सोडवू, वरिष्ठांच्या लेवलवर सोडवू. हे सांगत असताना सुद्धा एका छोट्या कार्यकर्त्यासारखं असं वक्तव्य संजय राऊतांनी करू नये असा माझा सल्ला त्यांना पहिले आहे. एक दोन दिवसामध्ये जमलं तर उद्याच या सगळ्या प्रश्नावर आम्ही पडदा टाकू.
आपण जे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ज्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत, जागा कोणाची, जागा महाविकास आघाडीची, शिवसेनेचे उमेदवार जाहीर झालेले आहेत, चंद्रहार पाटील हेच उमेदवार असतील महाविकास आघाडीचे. आज सकाळीच माझं इथून काँग्रेसच्या हायकमांडशी पुन्हा चर्चा झाली आणि येत्या एक दोन दिवसामध्ये त्या संदर्भात अधिकृत घोषणा काँग्रेस पक्षाकडून सुद्धा होईल, हे मी आत्ता तुम्हाला मी सांगतोय आणि मी जबाबदारीनं बोलणारा माणूस आहे.